आपण पाहत आहात DMP news, आवाज जनतेचा, सर्वसामान्याचा.
DMP न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महारुद्र मारुती संस्थान श्री क्षेत्र गवळी शिवरा या ठिकाणी आलेलो आहोत. आताच काही दिवसांपूर्वी या ठिकाणी विद्यमान आमदार, भाजपाचे जे 15 वर्ष आमदार आहेत ते प्रशांत बंब साहेब यांची सभा झाली आणि ती सभा महाराष्ट्रभर गाजली. या वादळी सभेत काही मुद्दे उपस्थित करणारे नागरिक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आकाश केरे पाटील आहेत, ज्यांनी आमदार साहेबांना अगदी संविधानिक अधिकाराने प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आमदार साहेब उत्तर देण्याचे अपेक्षित नव्हते. आपण जाणून घेऊयात त्यांच्याचकडून की नेमकं त्या दिवशी काय परिस्थिती झाली होती आणि काय त्यावेळेला म्हणजे त्यांची मानसिकता काय होती. एक नागरिक म्हणून आपण प्रश्न विचारत होता. अगदी कुठलाही मला वाटतं नागरिकांमध्ये, गावकऱ्यांमध्ये, स्थानिक गावकरी जे आहेत, शेतकरी माणसं आहेत सगळे मला वाटतं, तर यांच्यामध्ये कुठलाही असं काही म्हणजे आमदार साहेबांबद्दल असं काही वाईट मनात ठेवून कोणी प्रश्न विचारलेले नव्हते. तुम्ही स्वतः त्या ठिकाणी प्रश्न विचारत होता, आपली काय भावना होती प्रश्न विचारताना?
आमचं एकच विषय होता की गवळी शिवऱ्याला जे रस्ते विकास कामाबद्दल आम्ही त्यांना प्रश्न केले होते. म्हणजे आता आम्ही त्यांना 15 वर्ष निवडून दिलं सामान्य जनतेनं, त्यांनी आमचे प्रश्न सोडवले नाही आतापर्यंत विकासाचे. समजा आमच्या गावाला श्रावणमध्ये लाखो भाविक येतात, त्या भाविकांची गैरसोय होती रस्ते म्हणजे रस्ते नसल्यामुळे. तुम्ही कोणते रस्ते बघा, सगळे दुरावस्थेत आहे, म्हणजे एकदम गड्डे आहे, ते आहे. अशा प्रकारचे प्रश्न आम्ही त्यांना त्या दिवशी विचारले होते. तसेच शाळेचा प्रश्न आहे, आमची शाळा आहे का ती एकदम म्हणजे पडित अवस्थेत आहे, कधी बी तिचं नुकसान होऊ शकतं, म्हणजे मुलांचं बी काही वार म्हणजे नैसर्गिक आपत्ती आल्यावर. ते शाळेचे प्रश्न विचारले होते, म्हणलं तुम्ही शाळाचे अवस्था कधी सुधारता म्हणून या संदर्भात आम्ही त्यांना प्रश्न टाकले होते विकास कामावर. तसेच त्यांना जे पहिल्या पंचवार्षिकला आम्हाला ते आश्वासन देऊन गेले त्या पुस्तकामार्फत रेल्वेचे, व्यायामशाळाचे, अजून बरेचसे असे आम्ही हा असे.
कारखाने, उद्योगधंदा.
अगदी बरोबर आहे. मला वाटतं स्थानिकांचे किंवा नागरिकांचे प्रश्न सोडवणं हे आमदार महोदयांचं कामच आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्राने त्या दिवशी पाहिलं की आमदार महोदय रागावलेले होते. नक्की राग त्यांना कशाचा आला होता हे कळायला मार्ग नव्हता. काही स्थानिक नागरिक आपल्याकडे आहेत ज्यांनी याची जाई याची डोळा हा सगळा प्रकार बघितलेला. मी त्यांना विचारू इच्छितो, साहेब आपलं नाव सांगा आणि आमदार महोदय का संतापले ते आम्हाला कृपया सांगा आपण.
माझं नाव ज्ञानेश्वर चंद्रभान केरे.
आम्ही त्यांना फक्त विकास कामाबद्दल प्रश्न विचारले होते, परंतु त्यांचा जसा रिस्पॉन्स आला नाही ते चिडले गेले. त्यांना सांगताच येईना आपण काय काम केलं आहे मतदारसंघामध्ये, तसा विकास केला नाही आणि विकास जर आपण प्रश्न केला तर ते चिडतात आणि माणसाचा, सामान्य माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. बाकीचा त्याच्या मागे त्यांचा काही हेतू नाही, विकास तर काहीच नाही. गवळी शिऱ्यामध्ये काही विकास नाही. तुम्ही बघितलं असेल हे रस्ता आहे की खड्डा आहे हेच समजत नाही. त्यामुळे आम्ही त्यांना फक्त साधारणतः सामान्य जनता म्हणून, आमचा मतदानाचा अधिकार म्हणून आम्ही त्यांना प्रश्न केला का याचा काय बा, हे झाडं रस्त्यांचं काय झालं, शाळांचं काय झालं, तर त्यांना आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आणि माणसं उठवले घ्यायला बाहेर आणि धमक्या दिल्या तर मी नसतो तर तुमची या लोकांनी हालत बेकार केली असती. ही धमकी नाही तर काय? हे प्रश्न मी या तुमच्या मार्फत आमदार साहेबांना विचारण्याचा प्रयत्न करीत आहे.
एकंदरीत परिस्थिती अशी आहे की गंगापूर खुलताबाद मतदारसंघात खरोखरच आमदार प्रशांत बंब यांची दादागिरी चालते की काय जणू अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि नागरिक कुठलाही प्रश्न विचारायला गेले की ते त्याच भाषेत, दादागिरीच्या भाषेत नागरिकांना उत्तर देत आहेत. खरोखर ही खेदजनक बाब आहे. आणखी काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांची यावेळेला नेमकं मानसिकता काय आहे, ते आमदारांना घाबरलेले आहेत का? ज्या आमदारांना त्यांनी 15 वर्ष आमदार म्हणून निवडून दिलं, ज्या जनतेच्या प्रेमाच्या जोरावर ते आमदार झाले, त्या जनतेची जरा सुद्धा त्यांना कदर नसेल तर नागरिकांमध्ये असं आता आपण इथं वातावरण बघतो, एक भीतीचं वातावरण आहे की आमदारांच्या विरुद्ध बोलू की नको, बोलले तर त्यांचे गुंड गावात येतील का, त्यांना दादागिरी करतील का, किंवा काही कायदेशीर मार्गाने गृह खातं भाजपच्या ताब्यात असल्यामुळं नागरिकांवरती काही चुकीची कारवाई होईल का, अशी दहशत आम्ही या गावात बघत आहोत. आणि खरोखर नागरिक म्हणतात त्याप्रमाणे आम्ही हायवे सोडून गावापर्यंत येताना अगदी खड्डेच खड्डे रस्त्यात आहेत. पाठीमागे 5 वर्षात अगदी शाळकरी मुलांचे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. अगदी चिखलातून वाटचाल करताना लहान लहान मुलं, लहान लहान मुली, हल्ली भाजप अगदी लाडक्या बहिणीचा गाजावाजा करते, लाडकी बहीण योजना वगैरे काही नाहीये. हीच लाडकी बहीण चिखल तुडवत जेव्हा गावोगाव इकडे फिरत असते त्यावेळेला आमदार महोदय शांत निद्रेत असताना आपण सगळेजण बघत असतो. आणखी काही नागरिक आपल्या सोबत आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
त्या त्या दिवशी झालेली घटना म्हणजे आम्ही प्रशांत बंब साहेब म्हणता आम्ही भरघोस निधी आणला, हे केलं. मग आमचं हेच विचारणं होतं त्या दिवशी का फक्त तुम्ही एवढा निधी आणला तर हा खर्च कुठं केला? तर ते आम्हाला त्यांचं पुस्तक दाखवू लागले. आता यांचं पुस्तकाची स्ट्रॅटर्जी आहे त्यांचे 10 वर्षापासून ते प्रत्येक वेळेस येतात आणि पुस्तक दाखवून जातात, मी एवढे कामं केले. आता पुस्तकात दिसत आहे पण हे समोर प्रत्यक्ष दिसत नाहीत ना ते कामं. म्हणून आम्ही त्या दिवशी ते प्रश्न विचारले त्यांना, तर त्यांना खूपच राग आला त्याचा.
अगदी बरोबर आहे. निव्वळ प्रत्येक वर्षी 15 वर्ष आमदार राहिल्यानंतर तुम्हाला जर माहिती पुस्तिका फिरवावी लागत असेल ते खरोखर दुर्दैव आहे. कुठलंही काम करायचं नाही आणि विनाकारणच काहीतरी नागरिकांना दडपशाही करायची, दाब दडप करायची, या गोष्टीला मला वाटतं यावेळेला नागरिक कंटाळलेले आहेत. नक्कीच नागरिक मतपेटीतून त्यांना यावेळेला उत्तर देतील अशी अपेक्षा ठेवूया. DMP news साठी दत्तात्रय वरपे, गवळी शिवरा.